करा चालू.
आपल्यालाच करतो काय? ज्यांनी हायकोर्टामध्ये धाव घेतलेली होती आणि ज्यांनी तहसील कार्यालय, SDO कार्यालयामध्ये याचिका दाखल केलेली होती, आपल्यासोबत अनेक शेतकरी बांधव आपण बघत आहोत आणि यांचा शेतातील या जो रस्ता आहे, या रस्त्यामधून जो त्यांचा वाईवाटीचा रस्ता होता आणि त्या वाईवाटीच्या रस्त्यासाठी यांनी सलग 3 वर्ष यांची जमीन पडीत होती असं यांचं म्हणणं आहे. त्या संदर्भात आपण त्यांच्याशी संवाद साधणार आहे. काय सांगाल या संदर्भात? आज जे हायकोर्टानं निकाल दिलेला आहे त्यानुसार आपण बंदोबस्त इथं आलेला आहे, काय सांगाल या संदर्भात?
आजपर्यंत आमची जमीन पडीत होती. आता शासन काय निर्णय करते याच्यावर पुढे काय होते आता हे पाहू.
शासन निर्णय म्हणजे तुमच्या जो निर्णय लागलेला आहे तर त्यानुसार तुम्ही बंदोबस्त मागितलेला आहे. आता जे मंडल अधिकारी, नायब तहसीलदार, सर्व पोलीस बंदोबस्त आलेला आहे, पण गैरअर्जदार यांच्याशी संवाद साधला असता की त्यांचं म्हणणं आहे की बा आमच्या शेतातून वाईवाटीचा रस्ताच नव्हता.
मग शासनानं जो निर्णय केलेला आहे हा मग चुकीचा असेल. पण जर त्यांचं असं म्हणणं आहे, मग याच्या अगोदर बा हे शेतकरी जे आहो आम्ही, यांनी आजपर्यंत हे जमीन कुकडून वाहिली, त्याला मार्ग तर लागेल.
काय सांगाल चिकटे भाऊ, म्हणजे या संदर्भात आज इतके वर्षापासून जे तुमच्यावर धाव चालू होती कोर्टातून, आज निकाल लागलेला आहे आणि या सर्व ताफा इथं आहेत, महसूल अधिकारी सुद्धा इथे आहेत. आता तुमचं म्हणणं काय आहे या संदर्भात?
आमचा जो वहिवाटीचा रस्ता आहे वडलोपार्कीचा, आज किती वर्षापासून आमच्या इथे वडलोपार्की शेती वाहत आहे, तर याच रस्त्यानं वाहत आहे.
आजोबापासून इकडे.
आणि आज जो शेतकरी जर म्हणत असेल की बा रस्ता नाही, तर मग आजपर्यंत शेती वाहली कुठून? हा प्रश्न. त्यांची स्वतःची शेती होती, त्यांनी 1.25 एकर शेती होती, ते विकली, त्यांच्या सख्या भावालाच विकली, त्यांच्या जो खरेदी आहे आज.
सर्व नायब तहसीलदार वगैरे सर्व यांनी पाहणी केली आहे, पण शेतामध्ये पराठीचं पीक उभं पीक आहे आणि त्या संदर्भात ते सर्व अधिकारी त्यामध्ये विचार करून आले. आपलं काय मत आहे यावर?
अरे पीक आहे तर आमची शेती पडीत आहे ना, आमची शेती पडीत राहिली मग त्याचा काय विचार आहे? हा, असं आहे.
आपल्यासोबत जे गैरहजर जात उमेश चिकटे यांच्या शेतातून जो वाईवाटीचा रस्ता आहे तो जवळपास 3 वर्षापासून बंद आहे आणि त्यासाठीच गैरअर्जदार यांनी तिथं तहसील कार्यालय आणि हायकोर्टामध्ये याचिका टाकलेली होती आणि त्यानुसार आज आदेश मिळालेले आहे की वाईवाटीचा रस्ता मोकळा करण्यासाठी आणि संपूर्ण ताफा इथं महसूल अधिकारी सुद्धा आले आहेत आणि पोलीस डिपार्टमेंटचे कर्मचारी आपल्यासोबत ज्यांच्या शेतातील जो रस्ता आहे, वाईवाटीचा रस्ता बंद आहे, त्यांच्याशी आपण संवाद साधणार आहे. काय सांगाल दादा, इतकं मोठं हे जे प्रकरण आहे आणि
माझ्या शेतातून कुठल्याही प्रकारचा रस्ता नाही. चला, हे खोटे नाटे नाही, हे कोण बनू नाही का आदेश बनून मला विनाकारण त्रास देऊन राहिलेले आहेत. त्याच्यानंतर मंत्रालयापासून तर जिल्हाधिकाऱ्यापर्यंत पत्र आहेत की मूळ दस्तावेजावर चौकशी करण्यात यावी, पण आजपर्यंत कोणीही चौकशी केलेली नाही.
परंतु जो आज जो आदेश झालेला आहे, त्यांनी सांगितलं की वाईवाटीचा रस्ता आहे, त्यानुसारच तो रस्ता मोकळा करण्याचा जो आदेश मिळाला.
या आदेशावर मुख्यमंत्री यांचं पत्र आले असता तर यांनी ते दिलेले आहे की अर्धन्यायिक स्वरूपाचा आदेश केलेला आहे म्हणून.
तुम्ही कोर्टामध्ये गेलेले होते का?
केलेलं होता.
मग नेमकं काय झालं मग?
कोण खारिज केलं तिथून की ते सांगितले चौकशी करण्यात यावं म्हणून.
म्हणजे तुमचे जे गैरहजर आहेत, ज्यांचा जो शेताचा रस्ता आहे, त्यांच्या बाजूने तो निकाल लागला.
कोणतं या नाही नाही नाही, हा जो निकाल लागलेला आहे हा तो चुकीचाच आहे. याने चौकशी केली नाही याने इथं न येता.
या संदर्भात तुम्ही अपील केली का?
इथं न येता हा अपील केलेली आहे एसडीओ कडे.
एसडीओ?
हा, दोन तारखा पण झालेल्या आहेत तिथं.
परंतु त्यांना आज आदेश आहे की रस्ता मोकळा करण्याचा.
आज त्याचा जो आदेश आहे तो आदेश मला मान्य नाही आहे.
हे होते आपल्यासोबत गणेशराव चिकटे आणि ज्यांच्या शेतातून जवळपास वायवाडीचा रस्ता गेलेला आहे आणि तो रस्ता सध्या बंद आहे. परंतु जे बाजूचे शेतकरी आहेत, त्या बाजूच्या शेतकऱ्याची जवळपास 18-20 एकर जमीन आहे आणि ती पडीत आहे. ती शेतकरी सदर हायकोर्टामध्ये गेले होते, तहसील कार्यालयात गेले होते. आपण सदर जे गैरअर्जदार आहेत त्यांची प्रतिक्रिया जाणून
वंध्यत्व हा काही खूप मोठा आजार नाही. होय, वंध्यत्वावर मात करणे आता सहज शक्य आहे. आधुनिक वैद्यकीय उपचार आणि सहाय्यक प्रजनन तंत्रांमुळे अनेक जोडप्यांना गर्भधारणा करणे शक्य झाले आहे. वंध्यत्वावर मात करणे शक्य आहे का?
होय, अनेक आधुनिक उपचार जसे की IUI, IVF, ICSI या सर्व नवीन वैद्यकीय तंत्रज्ञानामुळे वंध्यत्वावर मात करणे आता सहज शक्य झालेले आहे.
तुम्हाला वंध्यत्व निवारण करायचे आहे का? तर आजच भेट द्या बेले हॉस्पिटल मटर्निटी नर्सिंग होम व वंध्यत्व निवारण केंद्राला, जयस्तंभ चौक, परतवाडा. उपलब्ध सुविधा: sonography, normal delivery, caesarean section, गरोदरपणातील समस्यांवर योग्य अनुभवी डॉक्टरांकडून उपचार, गर्भाशयावरील गाठींची शस्त्रक्रिया, शासनमान्य गर्भपात सुविधा, कुटुंब नियोजन शस्त्रक्रिया, वंध्यत्व निवारण उपचार, मासिक पाळी संबंधित समस्या. आता या सर्व समस्यांवर अनुभवी डॉक्टरांचं मार्गदर्शन मिळवा. डॉक्टर रोहिणी स्वप्नील वेले, प्रसूती व स्त्रीरोग विशेषज्ञ, वंध्यत्व निवारण तज्ज्ञ व लॅप्रोस्कॉपिक सर्जन. अपॉइंटमेंटसाठी संपर्क 8369534911.